बुलढाणा जिल्ह्यात वातावरणात बदल झाल्यानं साथीच्या रोगांनी डोकं वर काढलंय. त्यामुळे रुग्णालय हाऊसफुल झाल्याचं चित्र बुलढाण्यात पाहायला मिळतंय. खामगाव उपजिल्हा सामान्य रुग्णालयात रुग्णांची संख्या लाक्षणिकरित्या वाढलेली आहे. रुग्णांच्या संख्येत वाढ झाल्यानं रुग्णालयात उपलब्ध असलेले बेड पूर्ण क्षमतेने भरलेले आहेत. अतिरिक्त येणाऱ्या रुग्णांना शासकीय रुग्णालयात उपचार दिले जात आहे. मात्र तरी देखील रुग्णसंख्या वाढली असल्यानं अनेक रुग्णांना खासगी रुग्णालयाचा आधार घ्यावा लागतोय. वाढत असलेल्या साथीच्या रोगांवर नगरपालिका प्रशासन किंवा ग्रामीण भागातील ग्रामपंचायत यांनी प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवाव्या अशी मागणी होतीये. दरम्यान आरोग्य विभागानं नागरिकांना आपल्या आरोग्याची नीट काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय.
नागरिकांनी काळजी घ्यावी. आता हा वातावरणामुळे थोडं पेशंट वाढलेले आहे, तर पाणी वगैरे पिताना थोडं काय म्हणजे उकळलेलं पाणी किंवा चांगलं पाणी प्यायचं. मग मच्छर वगैरे असतील आजूबाजूला तर त्याचं हे करायचं इलाज, असे थोडीशी काळजी घ्यायला लागेल नागरिकांना.